नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या आणि महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला दिनाच्या निमित्तानेच आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. आपल्या महाराजांना तुम्ही स्त्री स्वरूपामध्ये, देवी मातेच्या रूपामध्ये पूजन केलेले बघितले असेलच, तर महाराजांच्या या फोटोमागचे रहस्य काय आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण स्वामींना स्वामी आई असे म्हणतो, गुरुमाऊली असेही म्हणतो. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, तिन्ही लोकांचे राजे आहेत, त्रिगुणात्मक आहेत, सर्व देवी देवतांचे देव आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहेत असे मानले जाते. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिलेले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कुणाला श्री भगवान विष्णूंच्या रूपात, कुणाला भगवान श्रीकृष्णांच्या रूपात, कुणाला मारुती राया, कुणाला गणपती बाप्पा, तर कुणाला भगवान शंकरांच्या रूपामध्ये त्यांनी दर्शन दिलेले आहे. कुणाला देवी भगवती दुर्गा मातेच्या रूपामध्ये, कुणाला रुक्मिणी माता, कुणाला महालक्ष्मी माता यांच्या रूपामध्ये महाराजांनी दर्शन दिलेले आहे. अशा पद्धतीने महाराजांनी आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवलेल्या आहेत. भक्तजनांची माऊली अक्कलकोटी प्रगटली, सदा कृपेची सावली आम्हावरी करोते. एका प्रसंगामध्ये भक्तांसाठी श्री स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केले. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. नेमके काय घडले हेच आपण जाणून घेऊया. अन्नपूर्णा ही देवी पार्वती मातेचाच अवतार आहे. भारतीय संस्कृती परंपरांनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानले जाते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी अशाच एका प्रसंगी सेवेकऱ्यांना प्रसाद भोजन दिले. झाले असे की कोनाळी गावच्या रानातून जाताना स्वामींबरोबर श्रीपाद भटांसह सुमारे शंभर सेवेकरी होते. दिवसभर चालून चालून त्या सर्वांना खूप भूक लागली होती. आणखी काही अंतर थोडे चालून पार केल्यानंतर स्वामी एका शेतात बसले. खुद स्वामी आलेत म्हटल्यावर तेथील शेतकऱ्यांनी स्वामींना फलाहार दिला, पाणी दिले. स्वामींनी फलाहार ग्रहण केला. मात्र इतरांच्या भोजनाचे काय हा प्रश्न सर्वांनाच पडला होता. तेवढ्यात स्वामी सर्वांना म्हणाले की त्या आम्रवृक्षाखाली जा. श्रीपाद भटांसह आलेल्या सेवेकरांना वाटले की तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र स्वामींवर पूर्ण श्रद्धा होती, विश्वास होता. श्रीपाद भट काही न बोलता त्यातील काही सेवेकऱ्यांना घेऊन आम्रवृक्षाखाली गेले. तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केल्यानंतर ती महिला म्हणाली की आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, मात्र अजून ती आलेली नाहीत. सूर्यास्त होत आला आहे, आता कोणी येईल असे वाटत नाही, त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे अन्न ग्रहण करावे. वृद्ध सुवासिनी महिलेने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य सेवेकरी स्वामींकडे जाण्यास निघाले. श्रीपाद भटांनी त्या सुवासिनी महिलेसही स्वामींकडे येण्याचा आग्रह केला. मात्र तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते असे म्हणून त्यांनी श्रीपाद भटांना पुढे पाठवून दिले.
श्रीपाद भटांनी सर्व सेवेकरांना जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्वजण तृप्त झाले. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांनीच सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्याचे भाग्य ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णा मातेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. यानंतरच श्री स्वामी समर्थ महाराजांचे अन्नपूर्णा स्वरूपामध्ये सर्वत्र पूजन होऊ लागले अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. इतकेच नव्हे तर महाराजांच्या लक्ष्मीमातांच्या रूपातील फोटोचेही पूजन केले असता लक्ष्मीमाता कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये स्थिर होते. एका सेवेकऱ्यांच्या अनुभवानुसार त्यांनी महाराजांच्या या लक्ष्मी रूपातील फोटोचे मनोभावे पूजन केले असता त्यांची कर्जमुक्ती झाली आणि माता लक्ष्मींचा त्यांना आशीर्वाद प्राप्त झाला. जो भक्त स्वामींची एकनिष्ठ सेवा करतो, त्यांच्याशी प्रामाणिक राहतो, अशा भक्तावर नेहमी माता लक्ष्मी प्रसन्न राहते. स्वामींना आपण गुरु माऊली म्हणतो, म्हणजे स्वामी आपले गुरुही आहेत आणि आपली माऊलीही आहे. माऊली म्हणजे आई. याचाच अर्थ असा की गुरु हे आईसारखेच असतात. आई ही आपल्या बाळाचे सर्व दुःख जाणते. आई ही आपल्या बाळावर नितांत प्रेम करते. ती आपल्या मुलांना कधीही दुःखी पाहू शकत नाही. सर्व निर्णय ती आपल्या बालकाच्या भल्यासाठीच घेते. याचाच अर्थ असा होतो की जेव्हा पण आपल्या साधकाला, आपल्या भक्ताला जेव्हा दुःख होते तेव्हा महाराजांनाही दुःख होते, महाराजांच्याही डोळ्यात पाणी येते. आणि जेव्हा आपल्या साधकाला, आपल्या भक्ताला यश मिळते, कीर्ती मिळते, आपला भक्त आनंदित होतो, त्यावेळेला स्वामी महाराजही आनंदित होतात. कारण स्वामी महाराज हे भक्तवत्सल आहेत, भक्ताभिमानी आहेत. स्वामी हेच ब्रह्मा विष्णू महेश आहेत आणि स्वामी हे देवी भगवतीचेच रूप आहेत. त्यामुळे स्वतः स्वामीच असे म्हणतात की तुम्ही कोणत्याही देवतेला नमस्कार केला तरीही तो आमच्यापर्यंत पोहोचतो. त्यामुळे आपल्याला चराचरामध्ये स्वामींनाच बघायचे आहे. प्रत्येक देवी देवता हे श्री स्वामी समर्थ महाराजांचेच रूप आहे ही दृढता मनामध्ये ठेवायची आहे. स्वामी हे शिव आहेत आणि स्वामी हे शक्ती आहेत. अंबा दुर्गा तू स्वामी, भक्तांसाठी तुझे रूपे नामी, तूच गौरी तूच लक्ष्मी देवी, सर्व मंगले तूच शांभवी. ओम श्री स्वामी समर्थ. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.